हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग बनायचं लक्षच राहत नाही मला, कधी कधी व्हिडिओ बनून जाते मी. तर थोडीशी सर्दी झालेली मला, थोडंसं समजून घ्या तुम्ही, आवाज तर थोडीशी मिस्टेक आली तर. आणि दोन चार दिवस झाला ना मी माझी इतकी जास्त बेजारी होते, म्हणजे सारखं बाहेर जावं लागतं काही ना काही निमित्तानं. कार्यक्रम आहेत, मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी ताईकडे गेले होते, जागरण गोंधळ होता, तिकडे पहिला दिवस गेला शुक्रवारी, तिकडे गेले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे एक मुक्काम तिकडे होता गोंधळाच्या तिकडे, म्हणजे जागरण गोंधळ होता ना तिथे. आणि दुसऱ्या दिवशी मग आईकडे आले. सो दिवसभर तिथं राहिले आणि संध्याकाळी मग घरा घरी आले इकडे परभणीला. आणि तिथं आल्या तिथून आल्याच्या नंतर परत दुसऱ्या दिवशी एक लग्न होतं पाहुण्यांचं, सो तिकडे गेले. म्हणजे नॉनस्टॉप चार दिवस झालं कुठे ना कुठं जाण्यातच यायले माझ्याच्याने, म्हणजे कार्यक्रमच यायले तसे एकामागे एक. आणि मग लग्नाहून आले, लग्नाचा दिवस अख्खा तिकडेच गेला पूर्ण दिवसभर. म्हणजे लग्न असलं की थोडंसं बसते बोलते, पाहुणे रावणे असे भेटले की सगळे नातेवाईक, आणि माझे फॅन पण इतके जास्त भेटले ना तिथे, मला शूट नाही घेता आलं एवढं सगळं प्रॉपर. तर खूप छान वाटलं मला ते पण बघून की मला इतके सगळेजण ओळखत आहेत म्हणून. तर तिकडून आल्याच्यानंतर मग लग्नाहून आले आणि मग दुसऱ्या दिवशी परत आम आमचं जे पहिलं घर होतं ना तिकडे जेवणाचा कार्यक्रम होता, म्हणजे देवाला जाऊन आले होते ते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नंतर जेवायला करतात ना, सो ते कार्यक्रम होता, तिकडे गेले मग. म्हणजे चार दिवस झालं कुठे ना कुठे इन्व्हिटेशन आहेत. मामा पण म्हणू लागले की तुला रोज बाहेर जावं तर नाही यायला, रोजच्या रोज कुठं ना कुठं चाललीस. तर मग ते त्याच्यामध्ये थोडीशी धावपळ झाली बघा, चार दिवस झालं सारखं. आणि दोन दिवस व्हिडिओ पण नव्हते टाकले, आता मग थोडंसं फ्री झाले की व्हिडिओ टाकले मग मी. आणि चार दिवसापासून ना म्हणजे मी तिकडे गेल्याच्या नंतर हे दोन चार पार्सल पण आले होते, ते पण ओपन करून व्यवस्थित बघण्यात नाही आले ते. चला म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करते काय पार्सल आले तर, थोडे कामाचेच होते, दाखवते तुम्हाला, चला बघा. आणि हा जो ड्रेस आहे ना, तर बघा मला याचा कलर कॉम्बिनेशन खूप जास्त आवडले. तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा की आवडला का म्हणून तुम्हाला. मला तर आवडलाय, फक्त ह्या स्लीव्ह ज्या आहेत ना थोड्याशा वरती म्हणजे जास्त अशा फुगल्यासारख्या वाटतात मला. बाकी ड्रेस आहे ऑल ओव्हर छान दिसतोय मला, तरी मला आवडलाय. म्हणजे याच्यावरचे जे फुलं वगैरे आहेत ना ते प्रिंट मला आवडली याची. आणि सो ऑनलाईनच घेतला आहे ड्रेस मी. सध्या जे नवीन वेगवेगळे दोन चार ड्रेस घालते ना मी ते ऑनलाईनच घेतलेत. शक्य झालं त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. बऱ्याच जणी विचारतायत की कुठून घेतला म्हणून, ऑनलाईन घेतला असेल तर लिंक द्या. सो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही चेक करा, मी लिंक लिंक देईल ह्या ड्रेसची. तर मी थोडासा अखंडमध्ये असा चॉपिंग बोर्ड मागवला आहे, सोबत काय स्टीलच्या चाळण्या पण आहेत. तसं पहिल्यांदा अगोदर ना स्टील म्हणजे आणि हँडल त्याचं प्लास्टिकचं आहे. अगोदरची जी चाळणी होती ना माझी चहाची चाळणी, त्या ना त्या पण अशाच होत्या अशा तारामध्ये, हे बघा अशा टाईपच्या. पण याचं जे साईडचं आहे ना ते प्लास्टिकमध्ये होतं, याचं तसं नाही, हे पूर्ण स्टीलमध्ये. हे बघा अशा. तर हे तिन्हीचा कॉम्बो घेतलेला आहे मी.
तर हे पडलेलं आहे जवळपास वीस का दीडशे रुपयाला काहीतरी तीन चाळण्या आहेत त्या. सो मोठी साईज आहे, साईज पण याची छोटी नाही, छान आहे. आमच्या घरी जास्त प्रमाणात चहा होते, त्याच्यामुळे चाळण्या जरा जास्तच लागतात. अगोदरच्या पण आहेत त्या थोडंसं ना इथं थोड्याशा काळ्या पडल्यासारख्या झाल्यात, त्याच्यामुळे मग ह्या मागवल्यात मी. आणि याचं हँडल बघा असं आहे प्लास्टिकचं आणि इकडं असं आहे. आता किती दिवस टिकतात काय माहीत, कारण की इथं जॉईंट दिसायला आहे. बघूया आता. त्याच्यानंतर दुसरं आहे चॉपिंग बोर्ड. अगोदरचा जे घेतला होता ना ते पाण्यानं धुवून धुवून ना फुगून ते खराब झालं लवकरच. हे बघा असं पद्धतीचं आहे, एकदम पूर्ण अखंड आहे. आता दिसायला तर छान दिसायला, म्हणजे याच्यासारखा ते हे असतं ना काय म्हणतात प्लायवूड, त्या टाईपमध्ये दिसायला आहे. प्लायवूड पण नाही म्हणता येणार, प्लायवूडला असं हे जॉईंट असतात ना, पण तसं नाही. बघा हे बघा छान आहे एकदम, असा सॉफ्ट पण आहे, आवडला मला. असं इथं मी बघायला गेले होते मार्केटमध्ये ना, त्यावेळेस सेम असा भेटायला गेला, ते तसेच भेटू लागले जॉईंट असलेले, छोटे छोटे पार्ट करून जॉईंट केलेले असतात ना, अखंड नव्हता. त्याच्यामुळे मग मी ऑनला ऑनलाईनच मागवला, मला हे आवडला, एक असा अचानकच दिसला, मग मी घेतला, हे मागवला. त्याच्यानंतर दुसरीच खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे बघा, ती खूप दिवसापासून घ्यायची होती मला, म्हणजे इथं आलं तर आम्ही तसं त्या घरामध्ये होतं माझ्याकडे ते हे मॉप असते ना पुसायचा, फरशी पुसायचा, ते मॉप घेतलं आहे मी. मागच्या वेळेस मागवला होता मी, म्हणजे ऑनलाईन नव्हता घेतला, ते इथं मार्केटमधूनच घेतला होता. पण ते काय झालं माहिती आहे का, थोडं आपण मॉपला प्रेस करतो ना, तिथे ते जी स्प्रिंग असते ना ती गंजली होती पाण्यामुळे आणि ते ना जास्त प्रेस होईन गेलं, त्याच्यामुळे ते तिकडंच आम्ही मोडीवरती टाकून दिलं मग. आणि आता दुसरा नवीन मागवला आहे मी, म्हणलं आता जास्त महागाचा घेण्यापेक्षा बघूया किती दिवस टिकतंय, जितके दिवस तितके टिकल तितक्या दिवस. पाचशे रुपयामध्येच मागवला आहे मी. पण काम धकल आपलं इथं प इथं पायऱ्या किंवा मग हे फरशी पुसायला ना थोडंसं अवघड चाललंय, हे थोडंसं क सोपं जाईल म्हणलं, आपलं काम सोपं होईल, त्याच्यामुळे मागवलं आहे मी. पाचशे रुपयामध्ये मला तरी चांगला वाटलं आहे. दाखवते बघा तुम्हाला, याची पॅकिंग थोडीशी मोठी आहे. हे हँडल आहे, मोठं होतं आहे आणखीन, आणि याच्यापेक्षा वरी पण एक प्लास्टिकचं आहे आणखीन, म्हणजे याच्यापेक्षा आणखीन मोठं होतं आहे हँडल हे. तर हे जे इथलचा भाग आहे ना ते खराब झाला होता पहिल्या याचा पाण्यामुळं. आता मी थोडंसं लक्ष देईल, इथं जास्त करून पाणीचा यूज म्हणजे येऊ देणार नाही. इथं पाणी जर का नाही आलं ना तर जास्त दिवस टिकते असं मला वाटायलंय. मागच्या वेळेस पाणी आलं म्हणजे पावसात हे भिजलं ना ते तसं झालं कदाचित, असं तर पाणी नाही येत सहसा, पण पावसात भिजल्यामुळे झालं असेल ते. तर याचा कलर पण मला आवडला. हे हँडल, त्याच्यानंतर हे हे दोन आले तसे पुसण्यासाठी, सो हे दोन आणि हे हँडलचं हे एक, हे अशा पद्धतीचं आहे.
आणि नंतर हे पूर्ण प्लास्टिकमध्ये हे बघा असं. पहिल्या वेळेस जे मागवलं होतं मी, ही जी स्प्रिंग आहे ना ही ही स्टीलची होती आणि ही प्लास्टिकची. पण ते थोडासा महागाचा पण होता, म्हणजे सातशे आठशे रुपयाचा होता, पण जास्त दिवस नाही टिकला. आणि आता हे बघूया किती दिवस जाते तर. किमतीच्या मानानं जाईल वाटायला चांगला, कारण की क्वालिटी चांगली आहे. पाचशेमध्ये भेटलं आहे मला आणि पाचशेच्या मानाने एकदम चांगलं आहे. तर झालं एवढंच काय ऑनलाईन घेतलं होतं मी. आणि दुसऱ्या पण काही गोष्टी मागवल्या होत्या, जसं की काही टॉप असतील आणि हेच टॉप, आणखी दुसरं प्रक्षितासाठी काही ड्रेस मागवले होते, ते मी रिटर्न करून टाकले, ते एवढे चांगले नव्हते आले. प्रियांसाठी काही टी शर्ट मागवले होते, परत मग आणखीन शूज मागवले होते प्रक्षिता आणि प्रियांसाठी. प्रक्षितासाठी क्रॅकर मागवले होते, पण ते ना तिची साईज मोठी आली, ते रिटर्न करून टाकले. आणि प्रियांसाठी शूज मागवले होते, स्पोर्टचे शूज, त्याच्यामध्ये एक त्याचा छोटा आला, एक मोठा आला, असं झालं. मग ते एक्सचेंजला पाठवलेत, आता येतील नंतर ते. इथं पण ते मी जाऊन एकदा किसान मॉलवरती प्रक्षितासाठी ड्रेस घ्यावेत म्हणून, आता कधी वेळ भेटते काय माहीत, ज्यावेळेस जाता येईल म्हणजे वेळ भेटला त्याशी जाईल, मग छान प्रक्षितासाठी एकदा ड्रेस घेऊन येईल. मागच्या वेळेस लास्ट टाइम एकदा तिला जी खरेदी केली म्हणजे ऑनलाईन. काय ग, काय झालं?
आंटी कुठे?
आंटी घरात आहे.
कुठं?
तू घरात तर ये ना. आले आले किचनमध्ये
नाही. काय करायला?
बघ ना जाऊन.
नाही.
चल ना जेवण करायला. तुला पुन्हा कसं काय जायचं स्कूलमध्ये?
आ?
स्कूलमध्ये पुन्हा जायचं?
मला माहित नाही.
मामा कसे म्हणले?
मला माहित नाही पुन्हा जायचं का.
विचारते चल डॅडाला. अरे कपडे तर बदलला आधी. शाळेतून आल्या आल्याच का? हम्म कशावर लागलाय पण मॅच?
जेवण.
तर थोडंसं आत्ता लोळले मी, पण झोप काही आली नाही मला. दुपारच्या वेळेला जास्त झोप येतच नाही, कारण की लेकरं प्रियाना आणि प्रक्षिता जास्तच डिस्टर्ब करायला येतात तीन तीन वेळेस, त्याच्यामुळे झोप होतच नाही. तर आता मला काहीतरी चटपटीत करायची इच्छा होती. किती दिवस झालं पाणीपुरी बनवलीच नाही, तर ह्या वेळेस ना आज रगडा पाणीपुरी बनवायचा प्लॅन आहे. रगडा ग, माहीत नाही तुला.
छोले भटुऱ्याची भाजी.
सो चला लागते तयारीला. आणि पाणीपुरी कशी बनवते हे तुम्हाला दाखवते मी, सगळी डिटेल रेसिपी नाही पण शॉर्टकटमध्ये
पाणीपुरी मध्ये हे टाकतात.
टाकतात. तसं पूर्ण पाणीपुरी बनवायला मला बराच वेळ लागला, पण शॉर्टकटमध्ये तुम्हाला ही रेसिपी शेअर करते बघा. आलू आणि पांढरे वाटाणे जे आहेत ते मी इथं शिजवायला टाकलेत. वाटाणे सकाळीच भिजत घातले होते.
आणि इथं पाच वाजता मी करायला लागले होते पाणीपुरी. तर दोन तीन शिट्ट्या करून याला शिजवून घेणार आहे. त्याच्यानंतर इकडे पुरीसाठी उंडा भिजून घेते. इथे एक वाटी रवा घेतलाय आणि अर्धी वाटी मैदा घेतलाय मी. अगोदर अर्धी वाटीच रवा घेतला होता, पण क्वांटिटी मला खूप कमी दिसू लागली, त्याच्यामुळे एक वाटी रवा आणि अर्धी वाटी मैदा घेतलाय. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये. आणि आता हे उंडा जे आहे आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. उंडा गरम पाण्यामध्ये भिजवायचा, चांगलं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये घट्ट असा उंडा भिजवून घ्यायचा आहे. चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाही तर गरम पाण्यामुळे हाताला चटके बसू शकतात. व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर जर असं हाताला आपल्याला बरं वाटलं, म्हणजे थोडंसं थंड झालं की नंतर त्याला आपल्याला घट्ट चुरून घ्यायचं आहे. तर गच्च असा उंडा मी चुरून घेतलेला आहे. आता याला दहा ते वीस मिनिट आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढची तयारी करूया आपण. त्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी चिंच घेतली आणि अर्धी वाटी गूळ घेतलाय. एका वाटी पाण्यामध्ये आता याला उकळून घ्यायचं छान खळखळून. आणि इथे ना हातामध्येच मोबाईल घेतलाय मी बघा, इथं स्टँडला लावला नाही, मला कंटाळा येऊ लागला. मी म्हणलं शॉर्ट शॉर्टच आपण घेऊया इथे व्हिडिओ. तर छान खळखळून याला उकळी आली, म्हणजे शिजवू द्यायचं. चिंच छान हाताला नरम लागली की त्याच्यानंतर आता आपल्याला हे थंड होईपर्यंत गॅस बंद करून ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर मिक्सरमध्ये आपल्याला याची बारीक अशी प्युरी करून घ्यायची. चिंचेच्या ज्या आटोळ्या आहेत मधल्या त्या काढल्या का लक्ष द्यायचं, नाही तर कचकच चटणी होते मग. एकदम थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरमधून काढायचं, नाही तर गरम गरम काढल्याच्या नंतर मिक्सरमधून ते उडते. तर मी बारीक प्युरी अशी काढून घेतली, चाळणीनं आता त्याला चाळून घेते एका पातेल्यामध्ये, म्हणजे त्याच पातेल्यात मी चाळून घ्यायले. आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे. अर्धा चमचा जिरे पावडर, जिरा पावडर नव्हतं माझ्याकडे, लगेच जिरे भाजले आणि त्याला बारीक करून घेतलं मी. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, काळं मीठ थोडंसं टाकायचं अर्धा चमचा, अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. आणि आता गॅसवरती ठेवून याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत. मी स्किप केलेले आहे, जसं की पेन खजूर, खजूर जर असती तर इथे चटणीमध्ये टाकली असती, पण नव्हती माझ्याकडे, जे होतं त्याच्यातच केले मी. आणि पुदिना पण नाही माझ्याकडे. तर इकडं चटणी होते तोपर्यंत आपण इकडं तिखट पाणी बनवून घेऊया. हिरवी मिरची, अद्रकचा एक इंचाचा तुकडा टाकलाय, कोथिंबीर टाकली भरपूर, थोडासा गूळ टाकलाय, जिरे पावडर टाकले, काळं मीठ आणि आपलं चवीनुसार मीठ टाकायचं, साधं मीठ, थोडा चाट मसाला टाकायचा, पाणी टाकून याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता आपण चिंचेची चटणी जी आहे ती बघूया झाली का नाही बनवून. तर तर चिंचेची चटणी जी आहे ते बनवून एकदम छान तयार झालेली आहे. जरा थोडीशी घट्टच झाली, थोडी पातळ पाहिजे होती. थंड झाल्यावरती आणखीनच घट्ट होते. तर इथं तिखट पाणी जे आहे त्याच्यासाठी हे मिक्सरमध्ये मी बारीक काढून घेतलं आहे. आता आणखीन हवं तेवढं पाणी आपल्याला याच्यात तुम्ही टाकू शकता आणि तिखट पाणी बनवून तयार आहे. मग तिखट, मीठ किंवा चाट मसाला कमी वाटला तर वरतून आणखीन आपण टाकू शकतो याच्यामध्ये. आता रगडा बनवून घेऊया. तर वाटाणे जे आहेत ते छान शिजून तयार झालेत, आलू पण शिजलेत, आलूचे साल मी काढून घेतलेत. आता याला व्यवस्थित मॅश करून घेतो दोन्हीला पण. हे सगळं मॅश करून झालं की याच्यावरती ना मी असं म्हणजे कच्चाच मसाला टाकणार आहे, फोडणी नाही देणार. फोडणी दिलं तरी चालतंय, पण ह्यावेळेस मी कच्चंच बनवणार आहे. तर लाल तिखट टाकून घेतलं याच्यामध्ये, जिरा पावडर टाकायचा अर्धा चमचा, काळं मीठ टाकायचं आणि साधं मीठ पण चवीनुसार टाकायचं, चाट मसाला टाकायचा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं. आपण याला फोडणी पण देऊ शकतो किंवा मग असं पण छान लागतं हे. कांदा आवडत असेल तर कांदा पण तुम्ही याच्यात ॲड करा, पण कांदा मी नंतर फक्त साईडला कट करून घेणार आहे. आता थोडंसं याला मी गाड्यावरती कसं भेटते रगडा पाणीपुरी त्या टाईपमध्ये बनवले बघा इथं.
त्याच्यामध्ये थोडंसं सर्कल करून घेतलं आणि मध्ये जे आपण तिखट पाणी बनवलं होतं ते पाणी आणि थोडं साधं पाणी टाकून याला गरम करून घेते, म्हणजे टेस्ट आणखीन छान येईल. एवढं तर झालंय. आता सगळ्यात मोठं काम म्हणजे ती छोट्या छोट्या करून अशा पुऱ्या बनवायच्या. तर उंडा जे आहे आता नरम झाला आहे आपला, दहा वीस मिनिट आपण याला असंच ठेवलं होतं ना, तर रव्याचं ते कचकचपणा असतं ते बिलकुल राहत नाही, एकदम सॉफ्ट होते उंडा. तर अशा छोट्या छोट्या मी त्याच्या गोळ्या बनवून घेतल्या आणि पातळ अशा ज्या आहेत त्या पुऱ्या लाटून. तर पाणीपुरीसाठी ना सगळ्या गोष्टी एक एक करून बनवाव्या लागतात, तेच जास्त कंटाळा येते. आणि सगळ्यात जास्त कंटाळा मला तर पुऱ्या लाटायचं येते, कारण की छोटं छोटं करावं लागतं ना, त्याच्यामुळे वेळ लागतंय. आणि प्रक्षिता इथं मध्ये मध्ये करायला असतेच अशा कामासाठी बघा.
व्यवस्थित बस ना आधी. तोंडावरचे केस मागं करा. हां, आणि छान पातळ लाट. बस झाली, जास्त मोठी करू नकोस. हां, आता दुसरा घे. तुलाच लाटायला होते सगळे, आता तूच लाटा. मला कंटाळा आला तर तूच लाट. चांगल्या गोल गोल लाट. हां, आता तिचं बदल नाही. हां, व्यवस्थित लाट. जाड करू नका.
झाड म्हणजे
जाड म्हणजे अशी ढबरी ढबरी ढबरी. <laughs>
म्हणजे हे असंच असंच
हां हां हां, छान लाटायला लाट. थोडीच राहिली आता. हां, बस बस. बघू दे कसा शेप केला त्याचा. हां, थोडीशी लाट आणखीन अशी इकडून. हां, बस, छान. आण पण घडीला पार नेहरीला दुपार होते तुझ्यासोबत म्हणल्यावर करायचं म्हणल्यावर किती वेळ लागेल बघ ना आता. पटकन करायचं तर राहू दे मग आता. बस झाले, बस झाल्या, मला करू दे. हां, दे दे ना.
नाही, मी शंभर करायले.
नाही काय नाही, चल दे इकडं गुन्हा.
मला शंभर करायचं.
शंभर होतच नाही तेवढ्याचे बघ, एवढ्याच झाल्या आता.
नाही
आण लवकर.
नाही, मला करायचं आता माझं.
नको बाळा, बस झालं. केलंस ना कामापुरतं, तुला करू द्यायला मी. दे.
नाही, कवापासून थोडी करायले, आतापर्यंत दोनच केले.
कामापुरत्या कामापुरत्या म्हणलं, तीन चार झाले.
तू कर तुझं तुझं काम.
माझं कामच आहे हे.
माझं काम आहे दुसरं, तुझं खेळायचं काम आहे.
तीन चार केलं असतं तू आता, बस झाले. माझं खेळायचं आहे आणि तुझं स्वयंपाक करायचा. तूच कर मग, मी जाते बाहेर खेळायला. जाऊ.
तर आता पुऱ्या बनवून झाल्या आणि तेल इथं गॅसवरती गरम करायला ठेवलं मी, त्याच्यामध्ये थोडासा उंडा टाकून बघितला, लगेच टाकला की वरती आला की तेल आपलं छान परफेक्ट गरम आहे, म्हणजे कडक. आणि एक एक करून आपण जशी पुरी टाकली ती लगेच फुगून वरती येते, म्हणजे मी तेलानं त्याला बिलकुल असं हात पण लावत नाही बघा, तरी पण ती फुगती. म्हणजे बऱ्याच जणी काय करतात चमच्याने त्याच्यावरती तेल असं. आता एकदम मंद आचेवरती छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला पुऱ्या ज्या आहेत दोन्ही साईडनं तळून घ्यायच्यात आणि कमी गॅसवर तळल्याच्या नंतर पुरी जी आहे ती आपली कडक आणि छान एकदम क्रिस्पी होते. तर आमच्या साईडला ना जास्त करून मटकीची पाणीपुरी भेटते, रगडा पाणीपुरी भेटतच नाही. एखाद्या ठिकाणी कुठं गेलात तर भेटत असेल कदाचित, नवीन कुठलं स्टॉल असेल तर, पण नाहीच आमच्या इकडे अशी पाणीपुरी भेटत. तर सगळ्या पुऱ्या ज्या आहेत ते तळून रेडी आहेत आणि सगळं मी इथं व्यवस्थित सेट करून मांडून ठेवलं आहे. तर कांदा आणि शेव जे आहे ते पण मी इथं सोबत घेतलेली आहे, शेव घरीच बनवलेली आहे, त्याची पण रेसिपी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये देईल तुम्हाला मी. तर थोड्या लास्टला पुऱ्या राहिल्या होत्या तळायच्या, तोपर्यंत सगळ्यांनी ते एका साईडला बसले होते खात, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पण व्यवस्थित नाही घेता आला की कोणी म्हणजे टेस्ट कशी लागली वगैरे असं थोडंसं घ्यायचं होतं. प्रक्षिता, तिचे चाचू, परत प्रिया आणि हे यांनी सगळ्यांनी बसून खाल्ली मग.
तर पाणीपुरी छान झाली होती, म्हणजे बरी म्हणता येईल, चांगली. जशी की घरची ना एवढी छान टेस्ट येत नाही जशी की गाड्यावरची येते ना. आपण जेव्हा बाहेर खातो ना त्याची टेस्ट वेगळीच असते. का मलाच लागते काय माहिती नाही, कारण की मी जेव्हा कुठल्याही वस्तू करते ना मला माझ्या तेवढ्या आवडत नाही स्वतःला खायला टेस्ट त्याची, एवढं मन लावून खात नाही मी. ते तेलकट तळल्यामुळं का काय की, पण नाहीच मला तेवढी खायची इच्छाच होत नाही. करायला खूप आवडते पण खायला थोडंसं कमीच खाते मी. पण बाकीच्यांनी सगळ्यांनी खाल्लं आवडीने, म्हणजे काही उरलंच नाही यावेळेस. रगडा पाणीपुरी जी आहे ना ती मागच्या वेळेस मी एकदा केली होती, तर भरपूर रगडा उरला होता, पाणी उरलं होतं. आणि आज ना बिलकुल काहीच उरलं नाही, सगळं फिनिश झालं. पाणी पण केलं होतं ते म्हणजे सगळं लिमिटेड क्वांटिटीमध्येच केलं होतं मी, पण सगळ्यांना पुरलंही आणि उरलंसुद्धा काहीच नाही. त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं की चला आपल्याला नाही आवडली तर काय झालं, पण बाकीच्यांनी खाल्ली ना. मला प्रत्येक गोष्टीचं तसं होतंय, कुठलाही पदार्थ करताना ना मी आवडीनं खूप जास्त करते, पण मला स्वतःला खाताना एवढं आवडत नाही काही. आणि ही रगडा पाणीपुरी ना नक्कीच तुम्ही पण ट्राय करा चांगली. बाकी मग चला आता आजचा व्हिडिओ जे आहे कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडे थोडे शॉर्ट घेतले मी आजच्या व्हिडिओमध्ये, होईल तेवढं शूट केलं. रोज रोज नाही होत एवढं मला सगळंच डेली व्लॉग शूट करणं. प्रक्षिताची जी हेअरस्टाईल होती ना सागरवेणी, ती त्याच्यावरती कमेंट आले होते की ताई आम्हाला ती एकदा दाखवा म्हणून, कशी हे केली म्हणून. तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल ती. बाकी मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.